नमस्कार दर्शकांनो, माझ्या या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजच्या या कथनाचं शीर्षक आहे धन्य आहे मी किंवा I am blessed. तर करूया आता आपण सुरुवात. धन्य मी. मी मैत्रिणीकडे दिल्लीला गेले होते. वरच्या मजल्यावरच्या तिच्या फ्लॅटच्या बाल्कनीमध्ये उभी होते, रस्त्याकडे पाहत होते. रस्त्यावरून येणाऱ्या एका उंच गोऱ्या बाण सुदृढ बांध्याच्या बांध्याच्या बाईने माझे लक्ष वेधून घेतलं. दिसायला ती सुंदर होतीच. खरं तर सुंदर म्हणण्यापेक्षा प्रसन्न आणि हसरी म्हणणं जास्त बरोबर ठरेल. पण माझं लक्ष तिच्याकडे जाण्याचं कारण तिचं सौंदर्य नव्हतं, तिचा टी शर्ट होता. तिच्या त्या टी शर्टवर मोठ्या अक्षरात इंग्लिशमध्ये लिहिलेलं होतं, I am blessed. मराठीत म्हणायचं तर धन्य धन्य मी किंवा असंच काहीतरी म्हणता येईल. अगदी शब्दशः भाषांतर केलं तर आशीर्वादित आहे मी असं म्हणावं लागेल बहुतेक. तिचं नाव होतं तारा. ती नेहमी सकाळी आणि संध्याकाळी बिल्डिंगच्या समोरून जात असे तेव्हा ती मला दिसत असे. चित्रविचित्र डिझाईनचा किंवा कधी फुलाफुलांचा असा एक लाँग स्कर्ट असायचा आणि त्याच्यावरती ती त्याला मॅचिंग टी शर्ट घालायची, अगदी ब्राईट. आणि प्रत्येक टी शर्ट वर समोर आणि मागे हेच लिहिलेलं असायचं, I am blessed. मला पाहून ती हसायची, हात करायची, थोडं बोलून मग ती पुढे चालू लागायची. एका संध्याकाळी मैत्रीण व मी बाहेर फिरायला गेलो. कॉलनीच्या सगळ्या बिल्डिंग्स एकासारख्या एक होत्या. अगं, दिल्लीतल्या या अशा कॉलनीजची गंमत तुला माहिती आहे का? मैत्रीण मला म्हणाली. मी म्हटलं, काय गंमत आहे? तर ती म्हणली, तळमजल्यावरची घरं एल आय जी म्हणजे लो इन्कम ग्रुपची असतात, अगदी लहान असतात. मधला मजला असतो मिडल इन्कम ग्रुपचा म्हणजे एम आय जी, आणि अगदी वरच्या मजल्याची घरं मोठी आणि त्यांचं त्यांना म्हणायचं एच आय जी म्हणजेच हाय इन्कम ग्रुप. कॉलनीत थेट शेवटपर्यंत जाऊन आम्ही दोघी परतत होतो. इतक्यात एक बिल्डिंग दिसली. त्या बिल्डिंगच्या भिंतीवर डबे बाटल्या अडकवून वेल सोडले होते आणि सुंदर फुलं आली होती त्या वेलांवर. आम्ही दोघी पाहत उभ्या राहिलो. अचानक खिडकीतून ताराने आम्हाला हात केला. या ना मॅडम आत, ती म्हणाली. आम्ही दोघी साहजिकच आत गेलो.
अगदी लहान फ्लॅट होता तो एल आय जीचा, खालच्या मजल्यावरचा. एक ड्रॉइंग रूम, एक बेडरूम आणि एक असा हॉल तांबूळकासा. त्याच्यामध्येच एक अगदी लहान किचनची स्पेस काढली होती, स्टोर रूम, बाथरूमही होती. समोरच्या खोलीत सात आठ मुलं दाटीवाटीने जमिनीवर बसली होती. आता उद्या या तुम्ही, तारा त्यांना म्हणाली. मुलं उठून गेली. शिकवण्या घेतेस का, मी विचारलं. ओ नो मॅम, शिकवण्या नाही घेत मी. मुलांना पण जर काही अडलं ना तर येतात कधी कधी ती माझ्याकडे विचारायला. त्यांच्याकडे ट्युशनचे पैसे नसतात मॅम. आम्ही बराच वेळ गप्पा मारल्या. खूप बोलकी होती ती. दूरच्या बाजारामध्ये जाऊन ती कुणाला काय लागतील त्या हिशोबाने वस्तू घेऊन येत असे विकत आणि घरात ठेवत असे. अडल्यावेळी येतात सगळे माझ्याकडे त्या आणि येऊन विकत घेऊन जातात. माझं शॉपिंग, विंडो शॉपिंग सगळं होतं. त्या सगळ्यांची सोय होते. घरचं सामानही येतं आणि थोडाफार पैसा येतो हातात, ती मोकळेपणाने म्हणाली. ताराचं घर इतकं लहान होतं, पण त्या लहानशा घरात देखील कुठेही मला असा कुचिंदरपणा जाणवत नव्हता. मनमोहक तऱ्हेने तिने आत डेकोरेशन केलेलं होतं. तिला पाहून जितकं प्रसन्न वाटायचं ना, तितकंच किंवा त्याहूनही अधिक प्रसन्न तिच्या घरात बसून वाटत होतं मला. तिने तिचं शिवणकाम, विणकाम, भरतकाम पुष्कळ काही दाखवलं आम्हाला. तिला ती म्हणाली स्वयंपाकाची देखील फार आवड होती, तेही करून विकायची. तिच्या हाताला चव होती आम्हाला कळलंच होतं आणि अगदी इंटरेस्टिंग आणि हरवणारी बाई होती ती. रात्र व्हायला लागल्यावर आम्ही दोघे मैत्रिणी घरी परतलो. दोन दिवसांनी संध्याकाळची फ्लाईट होती माझी. उबेर बुक करून मी वाट पाहत बसले होते ती येण्याची. पण उबेर येण्याच्या ऐवजी उबेरच्या ड्रायव्हरचा फोन आला मला. मॅडम, गाडी गेटातून आता आत आणता येत नाही आहे ह्या कॉलनीच्या. मला वाटतं बहुतेक काहीतरी तिकडे गडबड झाली आहे. गेटासमोर गच्च माणसं भरलेली आहेत. तुम्ही बॅग घेऊन येऊ शकता का बाहेर, ड्रायव्हर म्हणाला. गेट अगदी जवळ होतं. मी बॅग घेऊन उतरले. गेटची गर्दी तेव्हा थोडी थोडी पांगत होती. येणाऱ्या जाणाऱ्यांनी सांगितलं की एक अगदी लहान मुलगा भरधाव गाडीच्या खालीच येत होता, पण कोणीतरी गर्दीतून धावत जाऊन त्याला बाजूला ओढला आणि तो वाचला. त्याला काही झालं नाही. वाचवणाऱ्याला म्हणे लागलो होतो. मी गेटपाशी पोचले आणि इतक्यात मला त्या गर्दीतून कोण यायला येताना दिसावं, तारा दिसली.
तिचा टी शर्ट बाहीवर फाटलेला होता, स्कर्ट देखील टरकलेला होता. तिचा अवतार पाहून माझ्या मनात विचार आला की तारानेच तर नाही ना वाचवलं त्या मुलाला. शक्यता होती, शक्यता नव्हे, अगदी खरंच तसंच झालेलं होतं. ताराने त्याला वाचवलं होतं. तिनेच धावत जाऊन त्या छोट्या मुलाला ओढून वाचवलं होतं. तारा, तुला लागलंय, मी म्हणाली. नाही मॅम, मी ठीक आहे. थोडं खरचटलं तर चालतंय आणि कपडे तर काय शिवता येतात, रिपेअर करता येतात. नेहमीसारखीच प्रसन्न स्वरात ती बोलली. Have a good journey ma'am, ती म्हणाली आणि पुढे निघून गेली ती. मीही टॅक्सीत चढले. चढताना मागे वळून तिच्या पाठीकडे पाहत राहिले. तिच्या पाठीवरचा I am blessed अगदी नेहमीसारखा नजरेत भरला. मी मनातल्या मनात तिला नमस्कार केला. एव्हाना माझ्या लक्षात आलेलं होतं की तारासारख्या व्यक्तीला भेटून ती नव्हे तर मीच खरी ब्लेस्ड आहे. बघितल्याबद्दल धन्यवाद. जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा, ही माझी विनंती.